गुहागर तालुक्यातील अडूर गावातील चतुस्सीमेची मालकीण अर्थात अडूर, कोंडकारूळ, बोऱ्या आणि बुदलगावची ग्रामदेवता श्री सुंकाई मंदिराचा जीर्णोद्धार व नवीन पाषाणमूर्ती प्राणप्रतिष्ठापना कलशारोहण सोहळ्यास सुरुवात झाली आहे. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी ते तीन मार्च दोन हजार पंचवीस या चार दिवसीय कालावधीत मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत आहेत. नुकताच ग्रामदेवता श्री सुंकाई देवी मंदिराचा जीर्णोद्धार व कलशारोहण सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. काल रविवार दिनांक दोन मार्च रोजी ग्रामदेवतेचा नवीन पाषाणमूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. ग्रामदेवता सुंकाई मातेचे मंदिर हे अंदाजे पंधराव्या शतकातील असावे असे सांगितले जाते. गुहागर हेदवी सागरी महामार्गावरील अडूर फाट्याजवळ बोऱ्या बंदराकडे जाणाऱ्या रोडवरील पाचशे मीटर अंतरावर गावच्या मध्यवर्ती बाजारपेठेत साणेपाशीच हे स्थान आहे. या मंदिरात सदैव शांतता नांदत असते. चतुस्सीमेतील ग्रामस्थांचे श्रद्धास्थान, भक्तांच्या हाकेला धावणारी, नवसाला पावणारी व माहेरवाशिनींची पाठराखीण असलेली अशी तिची ओळख आहे. ग्रामदेवता सुंकाई मातेच्या नवीन पाषाणमूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यादरम्यान जुन्या मूर्त्यामधील कलशाच्या जलामधील दैवत्व नवीन देवतामध्ये मंत्रोच्चाराच्या जयघोषात दैवत्व प्राप्त करण्यात आले. यावेळी होम हवन, देवीच्या नावाने जागर गोंधळ, स्थानिक विविध मंडळांची सुस्वर संगीत भजने यावेळी पार पडली.